रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सह्याद्री एक मिलियन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन दाबा. आज सह्याद्रीत पाऊस अशी परिस्थिती आहे पावसाची की पावसानं सगळं शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत करून टाकलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हा पाडगावचा भाग आहे सह्याद्रीतला, जो पश्चिम भुदरगडचा जो भाग आहे महाराष्ट्रातला, तर त्यात पाडगाव हे गाव मधाचं गाव झालं आहे आणि तिथं आता पाडगावला चेरापुंजीसारखी इकडं आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. चेरापुंजीच पाडगाव झालं आहे असं म्हणायला आता काय अवघड ठरणार नाही. तर हे बघा, आता हा भात कसं बसं शेतकऱ्यांनी हे भात कापलंय आणि जे भात कापलंय ते कसं तरी थोडंसं म्हणजे ज्यातली एक वीस टक्के, दहा टक्के, पाच टक्के शेती सोयीनुसार थोडंसं मध्ये मात्र ऊन पडलं तर असं करून हे आता हे गवत बघा, ह्या गवताचं काय झालंय, हे गवत आता असंच कुजणार आहे आणि जनावरांनी कुठं जायचं वर्षभर हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. जनावरांच्यावर खूप मोठं संकट, जसं मनुष्य जातीवर जसं संकट आता ह्या सह्याद्रीत आलंय तशाच पद्धतीनं जनावरं जी आहेत घरातली दुधाची जनावरं किंवा जी बैल आहेत ट्रेडिशनल पद्धतीनं नांगरटीसाठी वापरले जातात, तर त्यांच्यासाठी आता मोठा चाऱ्याचा पण प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि हा आता ओला दुष्काळ जवळपास शासनाने याला जाहीर करावं अशी जनसामान्य लोकांच्यातून मागणी होते. चला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शासनापर्यंत पोहोचण्यासाठी याला शेअर करा आणि हा शासनापर्यंत पोहोचावा आणि आपल्या इकडं निदान भुदरगड पुरता का असेना व सह्याद्रीत जिथं जिथं पाऊस लागतो अशा ठिकाणी शासनानं बघावं आणि हे नुकसान नुकसान भरपाई म्हणून ओला दुष्काळ किंवा बा जे भात शेतीचं नुकसान झाले ते गुंठेवारीवर द्यावं अशी मी एक प्रकारची मागणी करतो. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओ पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.